काय करा ह्या रस्त्याचा हाल बघा. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांनी कसं चालावं ह्या रस्त्यावर, शाळकरी मुलांना कसं जावं ही तुम्ही आम्हाला सांगू शकता. एक दिवस आमदार यायचे म्हणून रस्ते काय साफ करणं काय चालू झालं, आता नंतर त्याची शिक्षा आम्ही भोगत आहोत. ही पर्वा कुणाला पण नाही. कुठले हायवे बघा, ही बघा, पण एका वाडीची हालत तुम्हीच बघू शकता. मित्रांनो, लवकरात लवकर ही व्हिडिओ शेअर करून घ्या.
या घाटाचे नाव आहे शंकरगड.
आणि मागे गेलं त्या घाटाचे नाव होते हिंदागड. याच्यात रोज एकाचा बळी घेतल्याशिवाय हा रोड आपली भूकच पूर्ण करू शकत नाही.
हा एक आमच्या वाडीचा राज आहे, राज.
दुसरा या राजाचं कुणालाच माहित नाही, पण या रोडवर रोज का होईना एक जीव जातो म्हणजे जातो.
हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचा आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर आपण आज नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये भेट घातला आहोत, त्यासाठी सर्वजण चांगले आहेत ना. हे बघू शकताय आता हे जे व्हिडिओ आहे हे व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला अंगाला काटा येईल, कुणाला आश्चर्यचकित वाटेल बाबा हा असला कसला व्हिडिओ आहे. तर ते व्हिडिओ हे चालू करायच्या अगोदर तुम्हाला तुम्ही बघितलं असेल की बाबा जे शाळकरी विद्यार्थी होते त्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कशा प्रकारची समस्या होते आणि त्यानंतर त्यांच्या मनामध्ये कशा कल्पना असतात ते आपण अगोदर जाणून घेतलं आहोत. आता ह्या व्हिडिओमध्ये हो का हे बघू शकताय, आमचं छोटंसं गाव आहे नागेवाडी. नागेवाडी कुठं आहे तर नागेवाडी श्रीरामपूर तालुक्यातील लातूर जिल्हा या ठिकाणी हे नागेवाडी छोटंसं गाव आहे. तुम्ही बघू शकताय आज प्रत्येक देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये महामार्ग चालू झाले आहेत. म्हणजेच आमचं जे गाव आहे, आमचं हे छोटंसं गाव, ह्या छोट्याशा गावावरून म्हणजे मोठे मोठे महामार्गसुद्धा जोडलेले असतात. परंतु ह्या महामार्गाला जाण्यासाठी हा जो रस्ता आहे हा रस्ता तुम्ही बघू शकताय. खास करून हा व्हिडिओ आहे रस्त्याचा. हो का, हे बघू शकताय हो का खड्डे वगैरे किती पडलेले असतात. आणि ह्याच खड्ड्यामध्ये जर एखादी जर माणूस निसटून पडलं, त्यानंतर त्यांची गाडी स्लिप झाली, त्यानंतर शाळकरी विद्यार्थी घसरून पडले, त्यांची सायकल पंक्चर झाली, त्यानंतर त्यांच्या सायकलला निसटून त्या सायकल त्या खड्ड्यामध्ये पडले, त्यानंतर त्यांचा हात मोडतो, पाय मोडू शकतो, त्यांच्यानंतर डोक्याला लागू शकते, त्यानंतर अनेकांचा या ठिकाणी जीव जाऊ शकतो. ह्याच रस्त्याला अनेक व्यक्तींचे प्राणसुद्धा गेलेले आहेत आणि अनेक व्यक्तींनी या रस्त्यावर प्राण आपले गमावलेले आहेत. तरी ही ही जी रस्ता आहे हे रस्ता आणखीन कोणत्या आमदार खासदारांनी कोणताही यावर आक्षेप घेतलेला नाही, तरीसुद्धा या रस्त्याची रुंदीकरण केलेली नाही, या रस्त्याची नीट दुरुस्ती केलेली नाही, या रस्त्याचे खड्डे वगैरे केले नाही. बघू शकताय जर समजा बाबा आता जर कोणता तर आमदार त्यानंतर खासदार जर आपल्या जर गावात येत असेल तर त्या रस्त्यावर जे रस्त्यावर खड्डे मोठे मोठे असतात ते रस्त्यावरचे खड्डे खडक टाकून बुजवले जातात आणि नंतर त्या दिवशी म्हणजेच नंतर चार दिवस झाले, पाच दिवस झाले, पंधरा दिवस झाले की लगेच ते खड्डे निघून पडतात, म्हणजे उघडे पडतात. आणि उघडे पडल्यानंतर पावसाने हे ते खराब होतात. आणि जे मोठे मोठे वाहन असतात, जड अव अवघड वाहनं जे असतात ते अवजड वाहनं जे त्या रस्त्यावरून जाऊन अजून ते खड्डे खाली दबत असतात. म्हणजेच रस्ता तयार करण्यासाठी जो निधी दिलेला असतो तो निधी यासाठी योग्य निधी वापरला जात नाही. त्यामुळे रस्ता तयार केल्यानंतर एक दोन वर्षे व्यवस्थित राहतो आणि त्याच रस्त्यावरून जर अवजड वाहने जर जात असतील तर ते वाहने त्या ठिकाणी त्याच ठिकाणी कुण्या वाहनाचा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झाले त्यानंतर अवजड वाहने गेल्यानंतर त्या रस्त्यावर खड्डे, त्यानंतर रस्त्याची दुरवस्था आपल्याला पाहायला मिळते. आणि याचवरून आपल्याला लक्षात येते की बाबा जे आमदार खासदार असतात हे आमदार खासदार हे फक्त नावापुरतेच असतात आणि फक्त इलेक्शनसाठी म्हणजेच निवडणुकीसाठीच ते आमदार खासदार प्रत्येक खेड्याला त्यानंतर गोरगरिबांना भेटण्यासाठी येत असतात. परंतु एकदा जर हो आपण जर त्यांना मतदान दिलो आणि मतदान दिल्यानंतर ते आपल्याकडं फिरकून बघत नाहीत. म्हणजे म आपण मतदान दिलो, त्यांना निवडून दिलो, त्यानंतर ते विजयी झाले, त्यानंतर ते आपल्या जे पद मिळालेलं असते त्यांना त्या पदाचा ते अतिवापर करतात आणि त्यासाठी त्यांना वाटते की बाबा आपण किती भारी झालो आहोत, म्हणजेच आपण दुसऱ्याच्या मतावर आपण भारी झालो आहोत हे वाटत नाही त्यांना, म्हणजे आपण स्वतःहून स्वतःच भारी झालो आहोत असे वाटते. आणि त्यासाठी जे गोरगरीब व्यक्ती असतात, जे माणसं असतात, जे खेडेपाड्यातली ज्यांना समस्या असतात ते समस्या दूर करत नाहीत ना, असे खड्डे व्यवस्थित करत नाहीत, असे रस्ता नीट करत नाहीत आणि ह्या रस्त्यावरून जास्तीत जास्त त्रास होतो. नंतर खेड्याकडून शहराकडे जी माणसं जात असतात आणि त्याचबरोबर शहराकडून जी खेड्याकडे माणसं येत असतात अनेक अनेक कारणासाठी जात असतात, त्यासाठी त्यांना ह्या रस्त्याचा दुरुपयोग होत असतो. आणि ह्याच रस्त्याचा दुरुपयोग नेमका कसा होतो बघ, हा ज्यांना एमर्जन्सी जायचं असेल, त्यानंतर एमर्जन्सी दवाखाना असेल, कुठं जायचं असेल तर त्यांना गाडी फास्ट चालवता येऊ शकत नाही. आणि या रस्त्याला पाहून जे प्रायव्हेट वाहनं असतात ते प्रायव्हेट वाहनंसुद्धा येऊ शकत नाहीत, कारण की बाबा नको, आमची गाडी खराब होती, आमच्या गाडीला काही तर नुकसान होतं या खड्ड्यामध्ये, आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो, त्यासाठी या रस्त्यावर येण्यासाठी कोणी तयार होत नसतंय. त्यासाठी हे तुम्ही बघू शकता, हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यामुळे अनेक खेड्यापाड्यातल्या लोकांना, अनेक व्यक्तींना याच्या समस्या समस्यांना तोंड द्यावे लागतात आणि समस्यांना तोंड दिल्यानंतर ते या रस्त्यावरून जाऊ शकतात. नंतरच म्हणजेच प्रत्येक व्यक्ती ह्या रस्त्याला कंटाळून गेलेला असतो आणि ह्या रस्त्यावर अनेकांना आपला जीव द्यावा लागलेला आहे आणि अनेक जण या रस्त्यावर आपले प्राण दिलेले आहेत. आणखीन काय माहीत की बाबा ह्या रस्त्यावर अजून किती जणांचा प्राण जाणार आहे अशा खड्ड्यामध्ये, त्यानंतर अशा ह्या व्यव अशा दुरुपयोग रस्त्यामुळे अनेक किती व्यक्ती यासाठी आपले प्राण देणार आहेत हे आपणाला अजूनसुद्धा माहिती नाही.
म्हणजेच एवढंच विनंती आहे की बाबा जे तुम्ही व्हिडिओ बघत आहात हे हे व्हिडिओ एवढा शेअर करा बाबा, एवढा शेअर करा की बाबा तेच व्हिडिओ त्या आमदार खासदार जे निवडणुकीसाठी थांबतात ते निवडणुकीसाठी, त्यानंतर अनेक व्यक्ती जे राजकारणामध्ये असतात त्या राजकारणी लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. एवढा शेअर करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्या. असेच लोक प्रोत्साहन देतील की बाबा ज्यांना ज्या व्यक्तींना खेड्यांचा विचार करता येतो आणि ज्यांना खेड्याची परिस्थिती माहिती असते तेच व्यक्ती आमच्या व्हिडिओला शेअर करतील. आणि आता हे बघू शकता हो का, हे जे पूल आहे ह्या पुलावरून जर एवढं पाणी येतं आहे आणि जरासुद्धा छोटासा सुद्धा पाऊस पडला की खेड्यातली माणसं शहरामध्ये जाऊ शकत नाही. त्यांची शाळा असतात, कॉलेजेस असतात, परीक्षा असतात, त्यानंतर कुणाचे महत्त्वाची कामं असतात, हे यावरून जाऊ शकत नाही. यासाठी अनेकांचं खूप नुकसान होत असते. आता आलो होतो आपण शिरूर अनंतपाळमध्ये. आता हेच बघा, हे झाला नागेवाडीचा रस्ता. आता हे बघा शिरूर अनंतपाळचा रस्ता किती भारी बनवलेला असतो. म्हणजे शहरातला रस्ता एकदम चांगला बनवायचं आणि खेड्यातला रस्ता म्हणलं तर अरे खेड्यासारखाच असते. अरे खेड्यामध्ये माणसं नसतात का? खेड्यामध्ये वाहनं नसतात का? खेड्यामध्ये लेकरं नसतात का? खेड्यामध्ये विद्यार्थ्यांना शाळा जायचं नसतंय का? खेड्यामध्ये काही एमर्जन्सी नसते का? शहरामध्येच का? शहरामध्येच एवढी व्यवस्था का केली जाते? कारण खेर शहरामध्ये अनेक व्यक्ती येतात. अरे शहरामध्ये व्यक्ती कुठून येतात? तर शहरामध्ये फक्त खेड्यामधूनच व्यक्ती येत असतात आणि खेड्यातूनच शहरांचा विकास होत असतो. आणि खेड्यांचाच खेड्याचा जर विकास होत नसेल तर या अशा शहरांचा विकास कसा होऊ शकतो? हे बघू शकता, ही आहे शिरूर अन शिरूर अनंतपाळचा रस्ता आहे. आणि ह्याच रस्त्यावरून तुम्ही समजून शकताल की बाबा हा जो रस्ता आहे हा रस्ता कॉन्क्रीटचा रस्ता बनलेला आहे, म्हणजे डांबरी रस्ता नाही. कारण की कॉन्क्रीटचा जो रस्ता असतो तो एकदम मजबूत असतो आणि त्याच रस्त्यावरून आणि अशा प्रकारचे रस्ते खेड्यामध्ये राहत नाहीत. आणि खेड्यामध्ये जी गल्ली बोला जे रस्ते असतात ते रस्ते असे कॉन्क्रीटचे सुद्धा राहत नाहीत. अरे जे रस्ते आहेत तेच रस्ते एकदम खराब झालेले असतात, परंतु शहरांचा विचार करून खेड्यांचा विचार करत नाहीत. आणि खूप जास्तीत जास्त आमदार आणि खासदार हेच करतात, हेच या रस्त्यामध्ये निधी उपलब्ध करून देतात. परंतु यामध्ये कोणाचा हात असतो हे काही मला माहिती नाही, कारण की जे निधी उपलब्ध झालेला असतो श रस्त्यासाठी, ते रस्त्यासाठी निधी उपलब्ध झाल्यानंतर ते सर्व एक्झाम्पल किती वीस करोड दहा करोड असं जर निधी उपलब्ध झाला असेल रस्त्याला तर त्या रस्त्याला फक्त दहा लाख रुपये खर्च केला जातो आणि बाकीचे सर्व पैसे ते आपल्या खिशात घालतात आणि त्याच्यावरच अनेक व्यक्ती मालामाल आणि लाले लाल होऊ शकतात. आणि तुम्ही आत्ताचो आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला आहे तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि शहरामध्ये रस्ता कसा असतो आणि खेड्यामध्ये रस्ता कसा असतो, खेड्यामध्ये व्यक्तींना समस्या कशा उद्भवतात, शहरामधील व्यक्तींना उद- समस्या. आता नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये भेट घेऊ.